पाणी आहे जिथे भविष्य आहे तिथे. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना धरती बहरू द्या.
कमी बॉलमध्ये जास्त रन काढणारा, जास्त जास्त रन रेट असे सर्वाधिक लोकांच्या मनातले ताईत बनलेले हे आमदार निलेश लंके आहेत. त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते, हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे.
मी साईबाबांच्या प्रार्थना करतो, साईबाबा आमच्या लंके साहेबांचे भावी कार्यकाळातील सगळे त्यांनी मनात असलेले सगळे विचार पूर्ण कर, अशा प्रकारची विनंती साईबाबांच्या करण्यात होतो. धन्यवाद.
मी निलेश लंकेच्या बरोबर आहे का नाही त्यांनी सांगावं आणि शुभेच्छा माझ्या आहेत का नाही ते पण त्यांनी सांगावं.
निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या व्यासपीठावर शुक्रवारी संध्याकाळी भाजपचे माजी मंत्री तथा आमदार राम शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्यासह इतर पक्षांच्या नेत्यांनी हजेरी लावली. त्यांच्या उपस्थितीत महानाट्याचा शुभारंभ करण्यात आला. आमदार निलेश लंके यांनी केडगाव येथे शिवपुत्र संभाजी महानाट्याचं आयोजन केलं आहे. शुक्रवारी या महानाट्याचा दुसरा दिवस होता. भाजपाचे माजी मंत्री राम शिंदे यांच्या हस्ते महानाट्याचा शुभारंभ करण्यात आला. व्यासपीठावर भाजपाचे माजी आमदार चंद्रशेखर कदम, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, बीआरएसचे घनश्याम शेलार, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळुंके आदी उपस्थित होते. महानाट्याचा शुभारंभ करताना आमदार राम शिंदे यांनी आमदार निलेश लंके यांचं कौतुक केलं. ते म्हणाले, आमदार लंके यांच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी आहे. त्यांचे कोविड काळातील काम कौतुकास्पद आहे. या कामामुळे त्यांचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलं. त्यांच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी असते, त्यांना चिंता करण्याची काही गरज नाही.
महानाट्य आमदार निलेश लंके प्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून आयोजित केलंय शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे महानाट्य. त्यासाठी अतिशय मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहे. व्यासपीठावर देखील सर्व सन्माननीय व्यक्ती उपस्थित आहेत आणि बऱ्याच वेळापासून आमदार निलेश लंके साहेब लोकांचं बसण्याचं नियोजन करतायत आणि लोकांना बसायला जागा नाहीये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं लोकांच्या मनामध्ये काय आवश्यक आहे, लोकांना कशाची गरज आहे आणि ते नेमकं शोधून आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आमदार निलेश लंके प्रतिष्ठान यांनी या महानाट्याचा हा कार्यक्रम नगर शहरामध्ये जिल्ह्यासाठी आयोजित केला आणि त्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने प्रतिसाद दिला. राजे छत्रपती संभाजी राजे यांचा हुबेहूब इतिहास आपल्याला या महानाट्यातून प्रतिबिंबित आपल्या मनामध्ये होणार आहे, याच्याबद्दल तुमच्या आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला. आमदार निलेश लंके साहेब यांच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अडचणीत आणि गरजवंत लोकांना मदत करायचा मूळ स्वभाव असलेलं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं कोविडच्या कालखंडामध्ये पारनेर तालुक्याला, नगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आपल्याला पाहायला मिळालं की प्रत्येक व्यक्ती आपला जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून धडपडत होता, पळत होता. कोणाला मदत करायची का नाही करायची हे कधी विचार करत नव्हता, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना वाचवण्याची भूमिका घेतली आणि कोविड योद्धा म्हणून महाराष्ट्रात, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कोरण्याचं काम आमदार निलेश लंके साहेबांनी केलं. त्यांच्या सर्व संयोजकांनी हे काम केलं आणि म्हणून साठी एक देशात आणि जगात महामारी आली, त्या महामारीवरती कोटी करण्याचं काम, त्या महामारीतून वाचवण्याचं काम या जनतेला करण्याचं काम देखील त्यांनी केलं. आणि या छत्रपती संभाजीराजे महानाट्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्यांनी जो मनोदय व्यक्त केला, आम्हा सर्वांना पाचारण केलं. काल देखील मोठ्या प्रमाणामध्ये सर्वजण उपस्थित होते. त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय आवडतंय ते देण्याचे काम निलेश लंके साहेब तुम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज तुम्हाला सांगण्यात आलं की कर्जत जामखेडच्या लोकांचा दिवस आहे, सगळ्यात जास्तीत इथं उपस्थित आहेत. खरं तर वास्तविक पाहता एखादा तरुण अल्पावधीमध्येच जनतेच्या गळ्यातला ताईत बनणं म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी मधला या पंचवार्षिक विधानसभेमध्ये कमी बॉलमध्ये जास्त रन काढणारा, जास्त जास्त रन येते असेल, सर्वाधिक लोकांच्या मनातले ताईत बनलेले हे आमदार निलेश लंके आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला आणि आमच्या व्यासपीठावरील सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं, आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे. आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत राहा. तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत, खंबीर आहेत. त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते, हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ग्रामीण भागातला, दुष्काळी भागातला तरुण ज्यावेळेस एका जिद्दीनं, चिकाटीनं, संघर्षानं लक्ष भेदण्याचं काम करतो, त्यावेळेस तो राजकीय पटलावरती आणि सामाजिक या महाराष्ट्राच्या स्तरावरती स्थिरावतो. हे आमदार निलेश लंके साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी राजे महानाट्याचं आपण आयोजित केलेलं आहे. आणि म्हणून संभाजी राजेंचा इतिहास देखील आज एवढ्या वर्षानंतर दैदिप्यमान आहे. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा, जनतेच्या हितासाठी संघर्ष करा, नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. आपण एक चांगल्या पद्धतीचं महानाट्य या नगर शहरामध्ये आयोजित करून लोकांना त्याच्यामधून स्फूर्ती देण्याचं काम केलं, त्याबद्दलही मी आमच्या व्यासपीठावरच्या वतीनं, आमच्या या सर्व जनतेच्या उपस्थिताच्या वतीनं मनपूर्वक तुमचा आभार व्यक्त करतो, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. पण लोकांची बसण्याची अडचण झाली, त्यामुळे आपल्याच माध्यमातून सांगा, आता मागची कणात सोडा, त्याशिवाय लोक बसू शकणार नाही, एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हाला मनपूर्वक या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून दोन गट पडलेत. या घडामोडीनंतर राजेंद्र फाळके हे प्रथमच आमदार निलेश लंके यांच्या व्यासपीठावर आले होते. आमदार लंके हे अजित पवार गटाचे, राजेंद्र फाळके शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत. दोन्ही पक्षात राज्यभर टोकाचा संघर्ष सुरू आहे. लंके हे अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू असताना फाळके यांनी महानाट्याच्या व्यासपीठावर येऊन आमदार लंके यांच्याशी एक प्रकारे जवळीक साधली आहे. आमदार लंके यांच्या मनातील इच्छा साईबाबा पूर्ण करतील असं सांगून भाजपाचे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी निलेश लंके यांना शुभेच्छा दिल्यात.
लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या प्रयत्नातून आणि निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवपुत्र संभाजी हे लोक हे महानाट्य या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि ते बघण्याकरता आपला प्राधान्य इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर असावा म्हणून लंके साहेबांनी हा जो स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केला आहे त्याबद्दल त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाकरता आलेल्या सर्व उपस्थितांचं मी निलेश लंके आणि प्रतिष्ठानच्या वतीनं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. आणि आज आपण बघताय लंके साहेबांचं काम आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मी सांगण्याची गरज नाही, परंतु साहेब आपल्याला भावी कार्यकालाकरता मी माझ्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि साईबाबांच्या प्रार्थना करतो, साईबाबा आमच्या लंके साहेबांचे भावी कार्यकालातील सगळे त्यांनी मनात असलेले सगळे विचार पूर्ण कर अशा प्रकारची विनंती साईबाबांच्या करतो. धन्यवाद.
साहेब जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी, उपस्थित जनसमुदाय, मी निलेश लंके यांच्या बरोबर आहे का नाही त्यांनी सांगावं आणि शुभेच्छा माझ्या आहेत का नाही ते पण त्यांनी सांगावं.
नाही नाही, तात्याच्या नेहमी संघाच्या शुभेच्छा किंवा माझ्या पोटाच्या असतात. मी कुठलाही जरी निर्णय घेतला तर तात्या यांचा मेसेज असतो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.